नमस्कार, मी सुनील कांबळे, लातूर वार्तामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि मी आहे रेणापूर नगरपंचायतीमध्ये, कारण या रेणापूर नगरपंचायतीमध्ये Congress असेल, भाजप असेल आणि Shivsena शिंदे गट असेल, हे मोठ्या ताकदीने जे आहे या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेलं आहे. मात्र गेल्या 5 वर्षामध्ये जी भाजपची सत्ता होती त्या काळामध्ये नेमकं या रेणापूर शहरामध्ये विकास झालाय का, हे बोलण्यासाठी आपल्यासोबत थेट Congress चे नेते जे आहेत गोविंद पाटील जे आपल्यासोबत आहेत. सर, मला सांगा, गेल्या 5 वर्षामध्ये भाजपची या शहरामध्ये सत्ता होती नगरपंचायतीवर, खरंच काय विकास झालाय का या शहरामध्ये?
आज ही निवडणूक लागली आहे, निवडणूक लागल्या सगळेच पक्ष म्हणजे भाजपा ठोकपणे तुम्हाला काही रेणापूरकरांची दिशाभूल करण्यासाठी व्हिडिओ, फोटो आपल्यासमोर सादर करीत आहे. ते आपल्या मीडियाच्या मार्फत आपण जनतेपर्यंत खरी काय गोष्ट आहे ते पोहोचवायला हवी. तुम्ही रेणापूर शहरामध्ये फिरत असताना तुम्ही प्रामाणिकपणानं बघा की रेणापूर शहरात फिरत असताना विकास झालाय कुठं. या लोकांनी खूप मोठे मोठे म्हणजे घोषणा, खूप खूप मोठे असे आश्वासनं दिली. ती आश्वासनं आणखी तरी त्याची पूर्तता कुठं झालेली आम्हाला दिसत नाही. या भागाचं, या मतदारसंघाचं अगोदर नेतृत्व आदरणीय आमदार, माजी आमदार धीरजभैया देशमुख साहेबांनी केलं. साहेब ज्यावेळेस आमदार होते त्यावेळेस महाविकास आघाडीचं आमचं सरकार होतं. त्या सरकारच्या माध्यमातून आदरणीय साहेबांनी या रेणापूर शहरासाठी भरघोस असा निधी दिला. त्या निधीतून जो विकास झालाय तो आपल्याला समोर दिसत आहे. त्यानंतर किंवा त्या अगोदर या लोकांनी फक्त आश्वासनं दिली. त्यानंतर यांनी सांगितलं रेणा नदीवर असा खूप मोठा आम्ही एक घाट बांधतो. तो आज घाट आहे का आपण बघितला पाहिजे. हे लोक ठामपणे सांगायलेत की आम्ही रेणापूर हे स्वच्छ रेणापूर आणि सुंदर रेणापूर केले. तुम्ही बघा रेणापूरचा वॉकिंग ट्रॅक काय, त्या ट्रॅकची पोझिशन काय, तिथं आता बोलता येणार नाही, आपल्या माध्यमातून आम्हाला सांगता येणार नाही. पण तिथं किती घाण आहे, ती घाण यांनी आणखी साफ केली नाही, तो ट्रॅक व्यवस्थित केला नाही. हे सांगतात रेणापूर आम्ही स्वच्छ केलंय, घंटागाडी प्रत्येक ठिकाणी येते. लोकांचे भावना, लोकांचे प्रश्न तुम्ही तुमच्या मार्फत बघितले पाहिजेत, तुम्ही जायला पाहिजे. लोकांना विचारा की किती लोकांकडे रोज घंटागाडी येते. आदरणीय धीरज भैया देशमुख साहेबांनी या रेणापूरसाठी पाणी पुरवठा योजनेअंतर्गत पाणी पुरवठ्यासाठी 9 कोटी रुपयाचा निधी, हा प्रचंड मोठा निधी साहेबांनी मंजूर केला. तो निधी मंजूर झाला, त्यानंतरही आजच्या तारखेपर्यंत हे ते काम पूर्ण करू शकले नाही. वेळोवेळी त्या त्या संबंधित गुत्तेदाराच्या अडचणी, त्या अध्यक्षाच्या अडचणी, टक्केवारीच्या अडचणी, आम्हाला त्या पडायचं नाही, पण हा बाजार यांनी मांडलेला आहे. त्यामुळं विकास कुठंतरी ज्या गोष्टी करायला पाहिजेत त्या प्रत्येक गोष्टीला विकास करताना विकास कसा खुंटला जावा, विकास कसा दाबला जावा, कसं यांची घरं भरली जावी, हा यांचा प्रामाणिक हेतू आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून मी जनतेला आवाहन करतो, येणाऱ्या काळामध्ये भारतीय राष्ट्रीय Congress पक्षाच्या वतीनं ज्या आमच्या नगराध्यक्षपदासाठी सौभाग्यवती अर्चनाताई प्रदीप माने या उभ्या आहेत, त्यांच्या पाठीशी आपण आपला आशीर्वाद देऊन त्यांना मतरूपी एक आपले मायेची काय म्हणता येईल त्याला, मायेची साथ किंवा मायेची सावली आपण त्यांच्या पाठीमागं उभा करावी आणि जातीवाद सोडून रेणापूरकरांना आम्ही नम्रपणे आवाहन करतो, जातीवाद करणाऱ्या पक्षाच्या पाठीशी आपण न थांबता भारतीय राष्ट्रीय Congress पक्षाच्या पाठीशी आपण उभे राहावं आणि प्रभाग 1 ते 17 मध्ये जे जे Congress पक्षाचे अधिकृत उमेदवार उभे आहेत त्यांना येत्या 2 तारखेला हाताच्या पंजासमोरील बटन दाबून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तसेच आमचे नगरसेवक पदासाठी जे 17 उमेदवार उभे आहेत त्यांना निवडून द्यावं ही आपल्या मार्फत विनंती करतो आणि थांबतो.
मला काय म्हणायचं माहिती का, कारण माजी आमदार श्री धीरज देशमुख यांच्या काळामध्ये जो आहे तो 9 कोटी रुपयांचा निधी पाणी पुरवठ्यासाठी आला होता. मात्र आताची जर स्थिती पाहिली, जलशुद्धीकरण केंद्र असेल किंवा शहरामधल्या ज्या अनेक भागांमध्ये जी पाणी पुरवठा होणाऱ्या ज्या पाईपलाईन्स आहेत त्या कुठेतरी गटारीमधून जाताना दिसत आहेत. जलशुद्धीकरण केंद्रावर अद्ययावत प्रयोगशाळा नाहीये. मग हे योजना जी आली पण अपयशी कुठे ठरली नेमकं?
हे अंतर्गत आता या अगोदर तर सत्ता आमची नव्हती, सत्ता भाजपची होती, मुळात या लोकांनी लक्ष दिलं नाही. जिथं जिथं आम्हाला सक्षमपणे विरोध करता येईल तिथं आमच्या नगरसेवकांनी आम्ही स्वतःहून विरोध केला, त्याची दखल घेतली नाही, कारण तिथं आमचं बहुमत नव्हतं. आणि त्यांची तर तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, रेणापूर सोडा, दिल्लीपासून गल्लीपर्यंत भाजपची दंडमशाही चालू आहे. एखाद्या अधिकाऱ्याला ती कशा पद्धतीने दाबतात, त्या अधिकाऱ्याला काय करतात, वेळोवेळी आंदोलनं झाली, वेळोवेळी विरोध झाली, वेळोवेळी निदर्शनं केली, तरी सुद्धा त्यांना काही फरक पडला नाही. ही आता ह्या गोष्टी समस्त रेणापूरकरांना ज्ञात आहेत. रेणापूरकर बघत आहेत गेल्या 5 वर्षात या लोकांनी कशा आडवाआडव्या केल्या.
आणि कसा विकास दाबता येईल यासाठी प्रयत्न केला.
श्री रमेश कराड यांच्या मार्फत सुद्धा रेणापूर तालुक्याला खूप मोठा निधी आलेला आहे, मात्र विकास मात्र होताना दिसत नाही.
की त्यांना विचारलेलं बरं राहील ना, किती निधी दिला आणि कुठं विकास केला. कारण ते फक्त ठामपणे सांगतायत आम्ही असं केलंय. अहो, तुम्ही सांगता बालाजी मंदिरला, आमच्या शहरातल्या बालाजी मंदिरला निधी दिला, आज वर्ष झालं बालाजी मंदिरचा निधी दिला तर ते काम का रखडलंय? काय प्रॉब्लेम आहे तिथं? मग तुम्ही नुसतं पेपरवर बॅनरवर सांगायचं का आमच्या आमदारांनी हे केलं, आमच्या आमदारांनी ते केलं? तुम्ही दाखवा. त्या बालाजी मंदिरचं आज बघायला गेलं तुम्ही, त्या बालाजी मंदिरचं काम वर्ष झालं रखडलेलं आहे. फक्त ही दिशाभूल आहे जनतेची.
फक्त दिशाभूल
दिशाभूल करणे, हा दिशाभूल करणे, स्वतःची घरं भरणे आणि जातीवादी राजकारण करणे.
पाच कुठले असे प्रश्न आहेत की शहरामध्ये की जे प्रामुख्याने आता त्याची गरज खूप सोडवण्याची गरज आहे?
साहेब, तुम्हाला सांगायचं झाल्यानंतर शहरात काय लागतो? रस्ता, नाल्या, लाईट, पिण्यासाठी चांगलं पाणी. अहो, पाणी देऊ शकत नाहीत, त्या गटारी साफ करू शकत नाहीत. अक्षरशः तुम्हाला आता दुर्दैव वाटतंय, रात्रीच्या एका कॉर्नर बैठकीत गेलो होतो मी, तिथं तिथल्या लोकांनी असं सरळ सरळ साफपणे सांगितलं की या डुकराचा बंदोबस्त करा गावातल्या, बरं जे काही गैरी डुकर फिरतायत त्या डुकराचा बंदोबस्त करा. या नगरपंचायतीला आम्ही वेळोवेळी अर्ज दिले, निवेदन दिले, त्या भागाच्या नगरसेवकाला सांगितलं. साहेब, तिथं त्यांनी सांगितलेली गोष्ट जर आपण ऐकली, ते म्हणले की डुकराची म्हणजे जे काय फिरणारे डुकर आहेत त्या डुकराची एवढी मजाल झाली आहे की घरात ठेवलेली जी भाकरी केलेली आहे त्या भाकरीपर्यंत ते डुकरं जाऊन ती भाकरी निस्काटून घेत आहे. त्यासाठी आपल्या माध्यमातून मी सांगतो, त्याच डुकराला नाही तर ह्या सगळ्यांना हद्दपार करण्यासाठी रेणापूरकरांनी Congress पक्षाची आणि आदरणीय धीरज भैया देशमुख साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायला पाहिजे.
तुम्ही खूप मोठ्या ताकदीने या प्रचारामध्ये म्हणजे प्रचार करतायत, निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरण्यात जोरदारपणे. जर सत्ता तुमची आली तर तुमचा मास्टर प्लॅन काय असणार आहे नगरपंचायतीसाठी आणि या शहरासाठी?
साहेब, आमच्या स्वप्नातलं रेणापूर, आमच्या नजरेतलं रेणापूर, या रेणापूरमध्ये स्वच्छ रेणापूर, सुंदर रेणापूर ही जी एक व्याख्या आहे ती व्याख्या आम्ही कशी अंमलात आणता येईल यासाठी प्रामाणिक प्रयत्न करू आणि स्वच्छ असं सुंदर रेणापूर करू. इथं सुंदर पद्धतीचे गार्डन राहतील, इथं नगरपंचायतीची प्रशस्त इमारत राहील, जी इमारत आता मंजूर झालेली आहे, तिचं काम चालू आहे. आदरणीय धीरज भैया देशमुख साहेबांच्या माध्यमातून त्यासाठी सुद्धा निधी मिळालेला आहे, त्याचं काम चालू आहे, पण ते काम रखडलंय त्यांच्या वादामुळे. ते आम्ही येणाऱ्या काळामध्ये रेणापूरसाठी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, लाईटच्या काही अडचणी आहेत, रस्ते, नाल्या, स्वच्छता याकडे प्रामुख्याने लक्ष देऊ आणि आदरणीय धीरज भैया देशमुख साहेबांच्या माध्यमातून रेणापूरसाठी लवकरात लवकर आम्हाला MIDC कशी मंजूर करता येईल हा एक आमचा प्रयत्न राहील. काही तरुण बांधवाच्या महामानवाच्या पुतळ्याच्या बाबत काही इच्छा आहेत, त्यासाठीही आम्ही प्रयत्न करू. ते पुतळे उभारले जातील त्यासाठी प्रयत्न करू आणि समस्त रेणापूरकरांची सेवा आम्ही इमानीद्वारे करू.
मतदारांना काय आवाहन करण्यात जात आहे या निवडणुकीमध्ये?
येणाऱ्या काळामध्ये आता 2 तारखेला नगरपंचायतीच्या संदर्भात आपलं मतदान आहे. आपण सर्वांनी Congress पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौभाग्यवती अर्चनाताई प्रदीप माने व आमचे 17 प्रभागात एकूण 17 नगरसेवकाचे उमेदवार जे जे उभे आहेत त्या प्रत्येक उमेदवाराच्या पाठीशी आपण मतरूपी आशीर्वाद द्यावा आणि त्यांना सर्वांना प्रचंड अशा बहुमतानं निवडून द्यावे आणि नगरपंचायतीवर Congress पक्षाचा झेंडा हा फडकावावा ही आपल्या माध्यमातून मी या समस्त माझ्या रेणापूरकरांना मी विनंती करतो.
नक्कीच सर, आपल्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचे जे उमेदवार आहेत त्यांना भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि आपण आम्हाला वेळ दिला त्यासाठी आपलं सुद्धा खूप धन्यवाद.
धन्यवाद.
कारण रेणापूरमध्ये ही चुरशीची लढत जी आहे ती पाहायला मिळते. येत्या 3 तारखेला नेमकं गुलाल कुणाला लागणार हे पाहणं महत्वाचं आहे. सुनील कांबळे, लातूर वार्ता, लातूर.